और रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं. नाम है दत्तू बच्चन देसी. आए.
ए ये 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 पंगा नाही घ्यायचा, अरे ये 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 पंगा नाही घ्यायचा, राडा नाही करायचा, आपला नादच नाही करायचा. आपण लय भारी, आपली क्वार्टर लय न्यारी, आपल्या स्टाईल वर फिदा दुनिया सारी, आपल्या स्टाईल वर फिदा दुनिया सारी. दत्तू बच्चन देसी, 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 दत्तू बच्चन देसी.
दत्तू बच्चन देसी.
अरे मित्रा, मित्र जास्त झालं. अरे आपल्याला कमी पडेल ना.
दारू वाईट आहे, दारू वाईट आहे.
बरोबर भाऊ,
आपापल्या घरी आपल्या बायकांनी मारायच्या आतमध्ये मुकड्याने चला.
हो, आपापल्या घरी, आपापल्या बायकांनी मारायच्या आत घरी चला.
चला रे गोधड्या. चल रे गोधड्या.
जाय रे घरी. ए, निघा आपापल्या घरी. ए, काळू वाळू, कडे कडे ना जा रे, कडे कडे ना. कडे कडे.
अरे सांज झाली तरी ह्यो माणूस काय सुधारायचा नाही. घरी सोन्यावर दोन लेकर आहे, ती बायको हाय, पण घराकडे काय ह्याचा तपास नाही. दिन्या, ए दिन्या, अरे डाकू,
काय म्हणतात?
अरे काय भैरा झालास रे? आवाज दिलेला ऐकायला येत नाही तुला?
सांज झाली तरी तुझा बाप अजून घरी आला नाही. कुठं पिऊन पडला असेल बघ.
त्यांना धरून आणायला ते काय 2 वर्षाचे होय आ?
आता सांगितलं तेवढं ऐक तू ग, बाबा समजायला काढून तुझ्यावर.
वय वय जातोय.
काय अवलादी कार्ट आहे. अरे जा ना लवकर.
जातोय की.
हळू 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 हळू.
मदर, फादरला धरून आणला.
हो, आल्याला बसलात काय? काय लढायचं कोणाला होय? यो माणूस मग तवा. हे घ्या, दुकानात 10 रुपये तेल घेऊन या. डबा काय लॉटरी बिटरी लागली होय तुम्हाला? डबा मागताय. हे घ्या, तो शेड देईल तेवढा घेऊन या.
काय ग मम्मी, आल्याला पप्पाला तेल आणायला पाठवलंय, जमणार का त्यांना ते?
जमल जमल, त्यांना ते कळू दे घरची काय हालत आहे ते.
मदर, दादाकडे चाललंय कीर्तन ऐकायला.
लवकर ये रे, जाऊन तर बसू नको. हे काय?
हळूहळू सांडेल 10 रुपयाचं.
दमला असेल नाही का? पराक्रम करून आलाय.
दोन दोन पराक्रम केलेत.
इथं स्थळ करू नका. दोन लेकराचा बाप आहे तुम्ही, विसरू नका. जावा, हातपाय धुवून घ्या आणि ते तोंड तेवढं पहिलं साफ धुवून घ्या.
पुष्पे, पुष्पे, पाण्याला नळ नाही. पुष्पे, पुष्पे, पाण्याला नळ नाही.
पुष्पे, मला पाणी नाही पुष्पे.
काय? अहो टाकीत कचरा अडकला असेल, जा वर जाऊन बघा. कुठं बघतो? अहो नळाला पाणी नाही ना, टाकीत वर जाऊन बघा.
नळाला पाणी नाही, टाकीत वर जाऊन बघा.
कचरा अडकला असेल तो बघा.
कचरा अडकला असेल तेव्हा बघा. <laughs> कलेक्टर तुझ्या आईच्या मोबाईल जायचं टॉर्च दे ना, टॉर्च.
काय?
तुझ्या.
हो दादा, घ्या ती.
नक्की का? पुष्पे, पुष्पे, अगं कुणी जर शिडीच काढून गेली.
कलेक्टर बाळा, बघ तुझ्या बापाला काय फेफरा आलाय ते.
मम्मी, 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 पप्पा वरच अडकले.
अयो माणूस एक एक उद्योग करून ठेवतोय. थांब आले.
गाव आलो, गाव आलो. पुष्पे.
हो धर्मेंद्र, मारा उडी टाकीवरून.
अयो नको, मरण मी.
अहो 6 फुटावरून उडी मारला ना कोण मरत नसतंय, मारा उडी.
नाही ना पुष्पे, गावाला मेरी शिडीच कोणतर चुरकले का काय?
अहो काय होत नाही, मारा उडी.
नको नको, पाय हात पाय मोडतील माझे.
मम्मी नको, लागल की पप्पाला.
लागल की मला.
अहो मी सांगते ना, मारा उडी. 1 2 3.
हम्म हम्म.
Father, father.
हे होय.
पुष्पे, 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 अगं ते बघ, डाकू आले, डाकू.
काय?
डाकू आले, डाकू.
दाखवू. काय येणार आहे त्यांना? उगाच रिकाम पिशव्या. झोपा गप.
ए पुष्पे, तू घरात असताना डाकू आले.
थोबाड बंद करता का तुमचं? विनाय दारात तो दार ठोकवतो. मुकाट्याने दार उघडा, नाही तर त्या दिनासकट तुम्हाला बाहेर काढेल.
मला वाटलं खरोखरच डाकू.
बसा. कडी नीट लावा ती.
बच्चन, ए बच्चन,
ये बच्चन. अय्यो, मायला कोण कडमटलंय. अरे 2 दिवस झाले टाकी भरलेली नाहीये. गावात दारू बंदी असल्यासारखं वाटतंय.
वय तेवढंच पडलंय तुम्हाला. किडा पडू त्या दारू विकणाऱ्याला. थांबा, त्या सरपंचाला सांगून त्या दारूबंदीच करायला लावती गावात, नाहीतर मोर्चा घेऊन जाते सरळ बायकांचा त्या अड्ड्यावर.
ए ए ए बाई, असं काही करू नको, नाहीतर दसऱ्याच्या दिवशी गावातले लोक रावण म्हणून मला जाळतात ग.
बच्चन, याला का काय? बच्चन,
ए, कोण आहे?
Bond, James Bond.
James bond नाही, ऑइल बॉन्ड असेल. ए पुष्पे, पागल गल्लीतला पेंटर आला असेल.
जाग बाळा, दार उघड.
च्या आईला, पाहुण्या माणसाला घरात घ्यायची पद्धत आहे का नाही यांच्यात?